नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण नाशिक तालुक्यामधलं दुगाव या गावात आलेलो आहे जिल्हा नाशिक या ठिकाणी प्रगती शेतकरी सोमनाथ भाऊ जाधव यांच्या क्षेत्रात आलेलो आहे आपण आज त्यांनी लकी सीड्स या कंपनीचा दोडका या वाण्याची लागवड केली आहे बी एस तीनशे छत्तीस या वाण्याची लकी बहात्तर म्हणून वाना आहे तर त्यांचाच अनुभव आपण ऐकण्यासाठी आलो आहे तर भाऊंचा आधी सुरुवातीला आपण परिचय ऐकूया भाऊ नमस्का। नमस्कार नमस्कार भाऊ तुमचं आपल्यानं आपच्या शेतकरी मित्रांना संपूर्ण नाव गाव तालुका जिल्हा सांगा माझं नाव सोमनाथ लक्ष्मण जाधव गाव दुगाव तालुका जिल्हा नाशिक मी हा दोडका लावला तर आवरेज बी चांगलं कलर बी चांगला याच्यावाला आणि मार्केटमध्ये शंभर ते दीडशे रुपये फास्ट आहे रेग्युलर याच्यापेक्षा आता याच्यात रोग राय म्हणजे व्हायरसचं प्रमाण कसं व्हायरसचं प्रमाण नाही अडचणच नाही काय अडचणच नाही आता तुम्ही हा सगळा माल कुठं विक्रेलाच नाही आता नाशिक मार्केटला नाशिक मार्केट हो काय म्हणलंय व्यापाऱ्यांचं या यापर्यंत म्हणता कोणची व्हरायटी काय आपण सगळी चर्चा चालू मार्केटमध्ये तीच तर मार्केटमध्ये समजा दुसरा काही पण चारशे रुपये गेला तर हा सहाशे रुपये उपयला मार्केटमध्ये गिरायक फास्ट यायला एकदा गिरायक फास्ट हो हो म्हणजे गर्द हिरवा हिरवाई हिरवाय म्हणजे असा टाकाव रंग नाही नाही मार्केटमध्ये गेल्यानंतर स्पोर्टला लगेच उचले जाते अच्छा हो अच्छा अच्छा भाऊ आता आमचे काही शेतकरी आलेले आहेत गवळण्याचे ते देखील दोडक्या पिकामध्ये खूप परिचित आहे त्या गावामध्ये त्यांचा आपण या वाड्याबद्दलचा अनुभव ऐकूया भाऊ नमस्कार नमस्कार म्हटलो मी प्रॉपर गवळण्याचा आणि आत्ता मी बघितलेलं आहे जवळपास भावनी मला दाखवलेले याच्यामध्ये जवळपास मला असं वाटतंय नामदारीच्या बरोबरीने व्हरायटी पण मग याच्यामध्ये ना आ, आ, रोगाला तो टॉलरन्स चांगला यायचा म्हणजे व्हायरस वगैरे कमी प्रमाणात याला व्हायरसच नाही असं समजा आणि याला कलर वगैरे खूप छान आहे डार्क शेड आहे आणि अॅव्हरेजला पण चांगला आहे साईज पण चांगली आहे आणि मार्केटला चालायच्या दृष्टिकोनातून ही साईज ले परफेक्ट चालते अच्छा असं लय मोठी नाही छोटी पण नाही असं मला पानांचा आकार पण दाखवतो शेतकरी मित्रांनो स्टोरेज बघू शकतो शेत आता हे जे बियाणे हे नवीन वाहन होतं लावताना काय असं काय वाटलं का तुमच्या मनामध्ये काही नाही तसं काहीच वाटलं नवीन होतं आम्ही सांगितलं तुम्ही आम्ही लावून दिलं अच्छा हा त्याच्यामुळे काही अडचण नाही आम्ही बिनभरोसे तुमच्या भरशो आम्ही लावलो डायरेक्ट बरं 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 पण मग डोळका छान आहे एकदम काहीच अडचण नाही बाकीच हो हो आता साधारणतः दोन महिन्याचा हा प्लॉट आजच्या डेटला आजच्या दोन महिन्याचा म्हणजे आज आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा प्लॉट दोन महिन्याचा झाला दोन महिन्याचा आणि शेतकरी मित्रांना आपण फळाची क्वालिटी आणि विशेष करून असं आहे भाऊनी जो लावलेला दोडका आहे हा जवळपास सेकंड पोळ केलेला आहे जवळपास त्याचं पहिल्यांदी हार्वेस्टिंग करून घे म्हणजे पहिले पीक काढून घेतले आणि त्याच्या माझं असं म्हणणं आहे का त्याला त्या मानाने सेटिंग वगैरे चांगली झालेली तर नवीन जर शेतकरी जर फ्रेश वावर फ्रेश याच्यात जर लावला तर त्याला ऍव्हरेजला खूपच व्यवस्थितपणाल आणि चांगला बेनिफिट राहील बा मला एक अनुभव दिसतोय तो त्याच्यात आपलं कामकाज बी लेट होईल खूप आता जी फळाची लांबी साधारणतः जाळीच्या मापाची आहे हो जाळीच्या मापाची एकदम साईज मध्ये जाळीच्या काहीच अडचण लांबी लांबी जास्त लांब पण हे दरवर्षी म्हणजे दरवर्षी म्हणण्यापेक्षा सलग आता माझ्या माहितीनुसार वर्षापासून ते, ते दोडका पिकं करतात त्यांना दोडक्याची बऱ्यापैकी वरण्याची माहिती इतर वाहण्यांपेक्षा त्यांचं म्हणणं आलं की गर्द हिरवा रंग आहे मार्केटला उठाव चांगला राहणार आहे आणि लांबी साधारणतः जाळीच्या मापाची आहे आणि वेटिंग पण थोडा व्यवस्थित आहे फळाचं ओके अजून काय सांगू इच्छुक तुम्ही प्रोत्साहन करू शकता त्या लावण्याबद्दल शकतात संदर्भात असं आता यांनी जवळपास चालूच केलेलं आहे तुम्ही बियाणा कंपनी आपल्याला अवेलेबल करून देऊ राहिलेली मला हेच म्हणायचं आहे का तुम्ही जास्त लावतात थोडं होईना पण लावून बघा तुम्हाला सुरुवातीला कमीत कमी वीस गुंठे का होईना पण लावा नंतर तुम्हाला अनुभव आले नंतर तुम्ही पुढे जास्त लावू पण शकता लगेच असं मी म्हणत नाही का तुम्ही पूर्ण एवढं पूर्ण जास्त लावा असं काही नाही सेटिंग दाखव्यात प्रत्येक

साडेचार बाय सात वर लावलेली लागवड साधारणतः ही जी लागवड आहे तुम्ही हे सगळं ट्रेक्चर तुमचं द्राक्ष बागाच आहे बरोबर आता हे मधलं अंतर आहे माझ्या माहितीनुसार द्राक्षाचं आपण तुम्ही एक नऊ पाच नऊ पाच होतं बरोबर मध्ये तुम्ही पाडली म्हणजे साडेचार बाय चा लागवड साडेचार बाय सात लागू म्हणजे दोन्ही झाडांमधलं अंतर सात हो बर तेवढं पॅक होऊ शकतो पूर्ण पॅक झालं म्हणजे तुम्ही साडेचार बाय सात वर लागवड केलेली अजून आता हे जे बियाणं आहे तुम्ही नाशिकला कुठनं खरेदी केलं शिवाजी सराव भाऊ हो, शिवाजी सराव कृषी विकास बीज भांडार यांच्याकडनं तुम्ही हे बियाणं खरेदी हो बरोबर बरं बरं तर शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला आहे ना फळाचे रंग दाखवतो भाऊंनी सांगितल्याप्रमाणे व्हायरस रोगप्रतिकारशक्ती या वाणाचे अतिशय चांगले आहे तर तुम्हाला जर हे बियाणं लागले दोडक्याचे तर नाशिकला कृषी विकास बीज भंडार यांच्याकडे हे बियाणं उपलब्ध होईल तर भाऊ मी लकी सीड्स या कंपनीच्या वतीने भाऊंचे मी आभार मानतो धन्यवाद